लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
विटा शहरातील एक महत्त्वाची राजकीय घडामोड. विटा शहराच्या विकासात मोठे योगदान देणारे अमोलदादा अनिलभाऊ बाबर पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर आणि आमदार सुहासभैया बाबर यांच्या सहकार्याने कोट्यवधींचा विकास निधी शहरात आणण्यात त्यांची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. बाबर गटाचे थिंक टँक आणि किंगमेकर म्हणून ओळखले जाणारे अमोलदादा यांनी प्रभाग क्रमांक नऊ आणि दोन मधून नगरपालिकेसाठी निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांच्या पुढारीपणामुळे विटा शहराच्या विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा अंतिम होऊन सर्व सर्व निवडणूक ताकदीने लढवून विकासाचा झंझावात निर्माण करून विटा शहरात एक वा वादळ तयार करून विकासाचं एक अत्यंत चांगल्या पद्धतीची विकासाची निवडणूक करून हे आम्ही अर्ज ठेवलेले आहेत आणि हे आम्ही खात्री आहे की जनता आम्हाला आशीर्वाद देऊन चांगल्या मताधिक्याने निवडून आणणार. विधानसभेला साडेचार हजारचं मताधिक्य घेतलेलं आहे, तुमचं म्हणणं खरं आहे, पण ही निवडणूक एक अत्यंत अत्यंत वेगळ्या वाहनावर व चांगल्या परिस्थितीला गेलेल्या आहे. त्या मताधिक्याचा धक्का विरोधकांनी घेतल्यामुळं आज तुम्ही बघा उमेदवारीचे आमचे तुम्हाला अर्ज बघितल्यानंतर कळतील की त्यांचेच माझे आठ नगरसेवक आमच्या आमच्या पार्टीतून आठ निवडणूक लढवत आहे. त्यामुळे माझंच काम नाही, मी काय पहिल्यांदा निवडणूक उभा राहिलेला आहे नगरपालिकेचा, मागं मी नगरसेवक होतो. ज्या भूमिका पक्षासाठी करायच्या असतात त्या कराव्याच लागतात, त्या अपेक्षित होतं.
सर्व गट
एवढे बेचाळीसशे मताधिक्य जर कमी करायचं असलं थोडं तरी सर्वांनी एकत्र येणंच गरजेचं आहे. दोन दिवसात त्याचा निर्णय होऊन अंतिम नगराध्यक्ष उमेदवार सर्वमताने स-, संमत होईल.
निवडणुकीचा निकाल काय असेल साधारण?
तुम्हाला सांगितलं की चांगल्या मताधिक्याने सर्व आमची पार्टी निवडून
कोणत्या मुद्द्यांवर विटेकरांसमोर तुम्ही जाणार?
तर विकासाचाच मुद्दा, बाकी कोणाला संपवायचं कोणाला जिरवायचं म्हणून आमचा मुद्दाच नाही आहे. जो विट्याचा विकास राहिलाय तो विकास करणे आणि चांगल्या पद्धतीने शहर बनवणे एकमेव दृष्टिकोन ठेवून आम्ही निवडणूक लढत आहोत.
किती उमेदवार आपले फायनल झाले?
त्यात तुम्हाला एबी फॉर्म दिले तर कळतीलच की.